अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण करण्यात आले. पारनेर तालुक्यातील वीटभट्टीधारकांनी तहसील कार्यालय पारनेर यांच्या संगनमताने अवैधरित्या माती साठा व रॉयल्टी फसवणूक प्रकरणी दंडात्मक कारवाई करण्यात यावी याबाबत पारनेर तालुक्यातील काही वीटभट्टीधारकांनी तहसील कार्यालय पारनेर यांच्या संगनमताने अतिशय कमी प्रमाणात रॉयल्टी भरून प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर मातीचा साठा केला असल्याची माहिती सादर करण्यात आली होती. सदर वीटभट्टीधारकांकडून आवश्यक कागदपत्रे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे परवानगी पत्र, उद्योग नोंदणी प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीचे ना हरकत प्रमाणपत्र, तहसीलदार यांच्या चौकशीचे अहवाल, शंभर रुपयाचा बँड पेपर, जागेचा अकृषिक वापर आदेश, स्थळदर्शक नकाशा इत्यादी उपलब्ध नसतानाही केवळ रॉयल्टी भरून उत्खनन व साठवणूक करण्यात आली आहे. ही कारवाई महाराष्ट्र जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्टच्या खालील कलमांन्वये बेकायदेशीर आहे. कलम अठ्ठेचाळीस एक शासनाच्या मालकीच्या नदीपात्रातून विना परवानगी उत्खनन. कलम अठ्ठेचाळीस सात अवैध खनिज वाहतूक प्रकरणी बाजारभावाच्या तिप्पट दंड. कलम अठ्ठेचाळीस सी माती साठा झालेल्या ठिकाणी पंचनामा व माल वाहतूक जप्ती. अशा प्रकारे महसूल विभाग, विशेषतः तलाठी, मंडळ अधिकारी व तहसील कार्यालय पारनेर यांनी या अनियमिततेत सहभाग घेतल्याचे दिसते. जीपीएस शूटिंग करून पंचनामा करण्यात यावा. संबंधित वीटभट्टी धारकांवर महसूल कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करावी. अनधिकृत वाहनांची जप्ती करण्यात यावी. प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी नसल्याने वीटभट्टीचे कामकाज थांबावे. दोषी महसूल अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशी सुरू करावी. अहिल्यानगर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण.
येथील तहसील कार्यालयाच्या अंतर्गत असणाऱ्या वीटभट्टीधारकांनी वनकुटा, तास, वडगाव सावताळ या भागातील वीटभट्टीधारकांनी तहसील कार्यालयाशी संगनमत करून अतिशय थोड्या प्रमाणामध्ये त्या माती उत्खननाची रॉयल्टी काढून आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रत्येक वीटभट्टीधारक हजार पंधराशे ब्रासचा साठा केलेला आहे. तर याबाबत मी अनेक वेळा पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करून जाणीवपूर्वक तहसील कार्यालयाकडून या जी पी एस व्हिडिओ शूटिंगद्वारे अजूनही स्पॉट पंचनामा करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर त्या वीटभट्टीधारकांचे महाराष्ट्र प्रदूषण महामंडळांचे प्रमाणपत्र, उद्योग प्रमाणपत्र आणि तहसील कार्यालयाचा पुरावा याबाबत मी चौकशी करण्यासाठी तक्रार अर्ज केला होता, तरी अद्याप कारवाई झालेली नाही. त्या.